महत्त्वाची सूचना. Shahada तालुका, नंदुरबार जिल्हा. नंदुरबार जिल्ह्यातील Shahada तालुक्यातील महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ MSRTC Dhule विभाग आदिवासी वाहन चालन प्रशिक्षण केंद्र Shahada येथे चालन चाचणीत पात्र झालेल्या उमेदवारांसाठी ही महत्त्वाची माहिती आहे. ज्या उमेदवारांची नावे चालन चाचणीत पात्र यादीत आहेत त्यांनी कॉल लेटरमध्ये दिलेल्या तारखेला सकाळी 8 वाजता धुळे विभागीय कार्यालयात हजर राहायचे आहे. उमेदवारांनी फॉर्मसोबत दिलेल्या सर्व मूळ कागदपत्रे, 2 पासपोर्ट साईज फोटो, एक झेरॉक्स संच सोबत आणायचे आहे. जे उमेदवार वेळेवर हजर राहणार नाहीत त्यांना पुन्हा संधी दिली जाणार नाही आणि त्यांचे नाव निवड प्रक्रियेतून वगळले जाईल, हे संबंधित पात्र उमेदवारांनी लक्षात घ्यावे. ही माहिती उमेदवारांना पोस्टाद्वारे कॉल लेटर पाठवून कळवण्यात आली आहे. जर तुम्हाला अजूनपर्यंत कॉल लेटर मिळालं नसेल तर तुमच्या संबंधित पोस्ट ऑफिसला भेट द्यावी किंवा पोस्टमॅनला विचारावे. महत्त्वाची सूचना. ट्रेनिंग टाईम, प्रशिक्षण केंद्राचा पत्ता, सर्व अपडेट माहिती आपल्या टेलिग्राम चॅनलवर PDF share केली आहे. त्यामुळे सर्व उमेदवारांनी आपल्या Hello Nandurbar या टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन करा, जेणेकरून वेळ, प्रशिक्षण केंद्र, सूचना व पुढील अपडेट वेळेवर मिळतील. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, आत्ताच जॉईन करा. ही माहिती सर्व संबंधित उमेदवारांपर्यंत पोहोचवा. Be happy, share and help each other. Thank you.